राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया महत्त्वाच्या बातमीनं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर राज्यातील चिमूर, सोलापूर आणि पुणे इथं आज सभा. देशाची बुलंद तोफ राज्यात धडाडणार. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तीन महत्त्वाच्या सभांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. चिमूर, सोलापूर आणि पुणे या तीन ठिकाणी भाजपच्या महायुतीच्या वतीने या सभा आयोजित करण्यात आल्या. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर इथं सकाळी अकरा वाजता सभा होईल. त्यानंतर सोलापूर इथं दुपारी तीन वाजता सभा होईल आणि पुण्यातील एस पी कॉलेजच्या मैदानावर संध्याकाळी सहा वाजता मोदींची सभा पार पडेल. यानंतर बातमी उभ्या महाराष्ट्रातील आराध्य दैवत पंढरपुरातून कार्तिकी वारीचा आज मुख्य सोहळा. टाळ मृदंगाचा गजर आणि हरिनामाच्या जयघोषानं अवघी पंढरी दुमदुमली. कार्तिकीचा मुख्य सोहळा आज मंगळवारी होत असून श्री विठ्ठल रखुमाई मातेच्या दर्शनासाठी राज्यातील विविध भागातून वारकरी आणि दिंड्यांसह सुमारे तीन लाखाहून अधिक वारकरी पंढरीत दाखल झालेत. बंगालच्या उपसागरातील चक्राकार वाऱ्यांचा प्रभाव राज्यातही जाणवणार. चौदा तारखेपासून राज्यातील बहुतांश भागात ढगाळ वातावरण, तर दक्षिण भागात बरसणार पावसाच्या सरी. हवामान विभागाकडून अलर्ट जारी. रब्बीच्या तोंडावर शेतकऱ्यांना रासायनिक खत मिळेना. डीएपी खतासाठी राज्याचं केंद्राला साकडे. केंद्राच्या विस्कळीत नियोजनामुळे शेतकऱ्यांना खत मिळण्यासाठी अडचणींना सामोरं जावं लागतंय. यामुळे कृषी विभागानं केंद्राशी पत्रव्यवहार करून यापूर्वी ठरलेल्या नियोजनानुसार डीएपीचा पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी केली आहे. खरीपातील सोयाबीन काढणीनंतर तूर पीक फुलोरा अवस्थेत, मात्र खराब हवामानामुळे पिकावर कीड आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव. शेतकऱ्यांना आता अतिरिक्त खर्च वाढणार. अनेक शेतकऱ्यांची फवारणी नियोजन सुरू आहे. दरातील घसरणीमुळे मका उत्पादक शेतकऱ्यांची विक्रीसाठी घाई. मका दरात सातत्यानं होणाऱ्या घसरणीच्या पार्श्वभूमीवर मका उत्पादक शेतकऱ्यांकडून विक्रीवर भर दिला जातोय. त्यामुळे गुरुवार सात नोव्हेंबर रोजी अचलपूर भागात समितीत मक्याची चार हजार पोत्यांची आवक झाली. मात्र हा अपवाद वगळता मका आवक दररोज सरासरी दहा ते पंधरा हजार पोत्यांची होत असलेली माहिती अचलपूर बाजार समितीच्या सभापती राजेंद्र गोरले यांनी दिली आहे.
उत्तर महाराष्ट्रात पारा घसरला तर दक्षिणेकडे पावसाला पोषक वातावरण. निफाडमध्ये पारा बारा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस. उत्तर महाराष्ट्रातील किमान तापमानाचा पारा सातत्यानं घसरत असून निफाड इथं काल निच्चांकी बारा पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद झाली आहे. मात्र राज्यातील दक्षिण भागात पावसाला पोषक वातावरण तयार होत असून सरासरी तापमानात चढ उतार होत आहे. बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याची प्रणाली निर्माण झाली असून यामुळे पुढील चोवीस तासात या भागात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. एकंदर या हवामान प्रणालीचा प्रभाव म्हणून राज्यातील दक्षिण भागात पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. इतर भागात ढगाळ वातावरण राहील असं हवामान विभागानं सांगितलंय. केंद्र शासन सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी तत्पर. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडून मुंबईत घोषणा. सोयाबीनला मिळणार सहा हजार रुपये हमी भाव.
के रूप में वापस दिया जाएगा। सोयाबीन के लिए प्रति क्विंटल छह हजार का एम एस पी हम सुनिश्चित करेंगे और सोयाबीन को प्रोसेसिंग के लिए समर्पित मूल्य श्रृंखला सोयाबीन उत्पादित करने वाले क्षेत्रों के अंदर स्थापित की जाएगी।
दरम्यान कृषी भाव, बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.